नमस्कार प्रेक्षकांनो, मी सृष्टी गीते, तुम्ही पाहताय Digital Prabhat. प्रेक्षकांनो, दिवसेंदिवस हृदयरुग्णांची संख्या ही झपाट्याने वाढत चालली आहे. यामागे बदललेली जीवनशैली, उच्च रक्तदाब, अनुवंशिकता, मधुमेह यांसारखी एक ना अनेक कारणे आहेत. हृदयरोग हा केवळ उतरत्या वयात होणारा आजार ही त्याची पूर्वीची ओळख आता पूर्णपणे पुसली गेली आहे, कारण विसीतिशीतल्या तरुण तरुणींनाही हृदयरोग ग्रासत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. अशावेळी डॉक्टर ज्योत्स्ना पाटील यांचे प्रिव्हेंटिव्ह उपचार आशेचा किरण ठरतायत. पूना प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी सेंटरच्या संचालिका डॉक्टर ज्योत्स्ना पाटील यांनी 8,000हून अधिक रुग्णांवर हृदयरुग्णांवर विना शस्त्रक्रिया उपचार केलेले आहेत. जागतिक हृदय दिनाचं औचित्य साधून आज आपण त्यांच्याशी हृदयविकारांवर, विशेषतः तरुणांमधील हृदयरोग या विषयावर बातचीत करणार आहोत. तर थेट आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया. नमस्कार मॅडम, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे Digital Prabhat मध्ये.
नमस्ते. नमस्ते.
मॅडम, जसं मी म्हटलं की विसीतिशीतल्या रुग्णांना देखील हृदयविकाराचा त्रास सध्या होतोय, हे चित्र आता सगळीकडे पाहायला मिळतंय. तर नेमकं या वयामध्ये हृदयरोगाचं प्रमाण वाढण्याचं नेमकं कारण काय?
तसं पाहायला गेलं तर पूर्वी हृदयरोग किंवा हार्ट अटॅक, हायपरटेन्शन हे तसे वयस्कर लोकांच्यामध्ये येणारे आजार होते. परंतु या काही 10 वर्षामधला त्यातल्या त्यात पोस्ट कोविड स्टेटसमध्ये एस्पेशली मला नमूद करावं असं वाटतं की त्यावेळी मात्र आता मिडल एज म्हणजे साधारण एक 30 ते 45च्या वयोगटातल्या लोकांच्यामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. त्याचं बेसिक कारण आहे ते म्हणजे आपली ऑफकोर्स जीवनशैली. जीवनशैलीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आजकाल सिडेंटरी लाईफस्टाईल खूप सुरू झालेलं आहे. मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. अगदी आपण हॉटेलमध्ये गेलो आणि बसलो तरी आई, वडील, मुलगा आणि कोणी असेल तर ते प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये सर्च करत असतात. दुसरं महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आजकाल जे फूड खाल्लं जातं त्यातल्या त्यात जंक फूड, बाहेरचे पदार्थ. बऱ्याचदा असं होतं की आम्ही वर्किंग वुमन आहोत, आम्ही वर्किंग आहोत, आम्ही हॉस्टेलवर आहोत आणि आम्हाला शक्य नाही आहे घरी करणं, मग बाहेरचं फूड मागवलं जातं की ज्याच्यामध्ये मॅक्सिमम सॉल्ट, शुगरी किंवा ते एक्सेस सॅच्युरेटेड फॅट त्याच्यामध्ये जास्त असतं. तिसरं महत्त्वाचं आहे की स्पर्धात्मक युग खूप सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे स्ट्रेस फॅक्टर कॉमन आहे, व्यसनाधीनता खूप वाढलेली आहे. म्हणजे आजकाल ड्रिंक घेणं, स्मोकिंग करणं हे एक प्रेस्टिजियस पॉईंट म्हणून त्याच्याकडे काही लोक बघतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे काही वेळा विटॅमिनची कमतरता वगैरे पण असू शकते. अशी बरीचशी कारणं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं कारण आहे ते म्हणजे मेंटॅलिटी ही चेंज होत निघाली, मानसिकता तुमची थोडीशी त्या बाबतीत हेल्थ अवेअरनेस हा खूप कमी झालेला आहे.
आणि मॅडम, मुळात आपण जर पाहिलं तर कामाचा व्याप किंवा इतर काही कारणांमुळे तणावाचं प्रमाण देखील खूप वाढत चाललंय.
एक्झॅक्टली.
तर वाढत्या तणावाचा हृदयरोगावर नेमका कसा परिणाम होतो?
जसं आत्ताच मी म्हटलं तुला की जसं स्ट्रेस फॅक्टर वाढलेला आहे आणि स्पर्धात्मक युग आहेच, अगदी चाइल्डहूड ह्याच्यापासून की ॲडमिशन घेण्यापासून ती जी जी रेस सुरू होते त्या व्यक्तीची, आणि मग तिथून पुढे मग हे डिग्री घेतली पाहिजे, ते मग हे स्पर्धा ती स्पर्धा, प्रत्येक जण ह्याच्यामध्ये हे होतात. कॉलेजमधल्या असलेल्या गोष्टी, how I am the best हे सांगण्यामधलं जो काही तरुणांच्यामध्ये हे राहिलेलं आहे, किंवा माझा हा बँक बॅलन्स आहे आणि मग मला आणखी काहीतरी करायचं आहे, माझा 2 BHK flat आहे, मग मला 3 BHK कसा झाला पाहिजे, अशा कितीतरी गोष्टी येतात. आणि स्ट्रेस लेवल जेव्हा वाढतं तेव्हा अल्टिमेटली आपल्या शरीरामध्ये ॲड्रेनलिन सिक्रिशन्स, कॉर्टिसोल लेवल इतक्या वाढतात की त्याचा परिणाम आपल्या रक्तवाहिन्यांवर होतो आणि रक्तवाहिन्या ह्या सिकुडल्या जातात किंवा त्याच व्यक्तींच्यामध्ये हायपरटेन्शन किंवा म्हणजे उच्च रक्तदाब, त्यांचं पल्स रेट वाढलेला असतो आणि मग त्याचा दुसरा परिणाम राहतो की मग अल्टिमेटली एक कॉमन एक कॉज सांगते की आपण जे खातो त्यातलं 60% जे ग्लुकोज आहे ते आपलं ब्रेन कन्झ्युम करत असतं. आणि जेव्हा असं जेव्हा तुम्ही ओव्हर थिंकिंग करता, तुम्ही जास्त स्ट्रेसमध्ये असता, तेव्हा अल्टिमेटली असं होतं की इतका विचार करून करून ते ब्रेन इतकं कन्झ्युम करतं की मग आपल्याला भूक लागते आणि मग वेळी अवेळी कॉफी पिणं, स्ट्रेस रिलिव्हिंग करण्यासाठी मी स्मोक करतो, मी तंबाखू खातो किंवा मला दारू पिली की मग मला बरं वाटतं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याचा ॲग्रेवेटिव्ह फॅक्टर्स मग ओबेसिटी आणि त्याच्यातून येणारा हार्ट अटॅक म्हणजे कॉमन लक्षण आहे.
ओके. आता म्हणजे जसं तुम्ही व्यसनांचं सांगितलं, तर आपण जर बघितलं तर बेसिकली आत्ताची जी युवा पिढी आहे ती व्यसनाच्या आहारी जाताना कुठेतरी आपल्याला दिसते. तर मुळात धूम्रपान किंवा वॅपिंग आता आपण जे काही आहे व्यसन, तर या व्यसनांमुळे देखील हार्ट अटॅक येऊ शकतो का?
हो, एक्झॅक्टली. ऑफकोर्स येऊ शकतो, कारण जसं मी म्हटलं की हा प्रेस्टिजियस पॉईंट म्हणून बघितला जातो. अगदी सहज कुठेही तुम्ही कॉलेजच्या आवारात फिरा किंवा बऱ्याचशा अशा ठिकाणी, आता मी कॉमन सांगते, आजकाल IT सेक्टरमध्ये आपण बऱ्याचदा हे पेशंट्स म्हणजे जे मी यंग लोकांच्यामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण जे म्हणतात तर ते युजली हा जो कॉर्पोरेट सेक्टर आहे त्याच्यात जास्त येतं. कितीतरी कॉर्पोरेट ऑफिसेस बघा, तिथे कुठेही तुम्हाला स्मोकिंग झोन दिसत नाही, परंतु एकमेव असं काहीतरी IT park वगैरे असतात की जिथे एस्पेशली स्मोकिंग झोन असतो. म्हणजे आजकाल असा ट्रेंड आलेला आहे की तू स्मोक कर, दारू पी, काहीही कर, हे टार्गेट आहे तुला कम्प्लीट करायचं आहे. हा एक भाग आहे. दुसरा जसं म्हणतात की आता तो करतो तर मग मी पण करते, ह्याच्यात कॉमन आहे, पण त्याचे हजार्डस इम्पॅक्ट कोणालाच माहिती नाही. त्याच्यावर अक्षर लिहिलेलं असतं की it is injurious to your health, पण still we are taking that. तिसरं महत्वाचं असतं की हे स्मोकिंग किंवा हे वेपिंग वगैरे जे आहे, काही लोक अंशी आपण म्हणतो की वेपिंग is okay, पण दोन्हीमध्ये निकोटीन आहे आणि निकोटीन हे तुम्हाला तुमच्या रक्तवाहिन्यांच्या आतली त्वचाही डॅमेज करणार आहे. डॅमेज होणार, तुमची बॉडी डिहायड्रेट होणार, बॉडी डिहायड्रेट झाली की तुमच्या ज्याला आपण म्हणतो की रक्तवाहिन्यांच्या मध्ये गुठळ्या होण्याचं प्रमाण हे जास्त राहतं आणि मग त्याच्यामुळे येणारा हार्ट अटॅक. त्यामुळे स्मोकिंग हे ॲब्सोल्युटली कॉन्ट्राइंडिकेटेड आहे किंवा वेपिंग ह्या गोष्टी नाहीच झाल्या पाहिजेत आणि ह्याचा अवेअरनेस डेव्हलप व्हायला पाहिजे. म्हणून जागतिक हृदयरोग दिनाच्या निमित्ताने हाच अवेअरनेस तुम्ही मीडिया हे करतं तुमच्या सगळ्यांसाठी, म्हणजे मी खरंच हॅट्स हे म्हणते की कौतुक आहे
तुम्हालाही, कारण तुम्ही हे अवेअर करताय, तुम्ही ही माहिती देताय, ते देखील महत्वाचं आहे मॅडम.
एक्झॅक्टली.
आणि हे झालं तणावाचं आणि व्यसनांचं. पण मुळात तरुणांमधील अनुवंशिकता हे देखील हृदयविकारासाठी कारणीभूत आहे का?
हां, अनुवंशिकता हा फॅक्टर तर नक्कीच आहे. कारण मी साधं एक हे सांगते की जर आई वडील, आजी आजोबा, काका, मावशी, मामा यांच्यापैकी कुणी हार्ट अटॅकने जर गेला असेल, डेथ झाली असेल किंवा हार्ट अटॅक आलेला आहे, अँजिओप्लास्टी झाली, बायपास झाली, अशी जर हिस्ट्री असेल तर तो आजार पुढच्या पिढीमध्ये जवळजवळ 65% हा कॅरी फॉरवर्ड होत असतो. पण त्याच्यामध्ये पण दोन फॅक्टर आहेत की जर समजा तुमची अनुवंशिकता आहे पण तुमची लाईफस्टाईल चांगली आहे की तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज करता, तुम्ही तुमच्या हेल्थ कॉशियस खूप आहात, तुम्ही स्ट्रेस मॅनेजमेंट करता, तुमच्या आहाराचं व्यवस्थित गणित आहे, तर मात्र हा आजार तेवढा घातक ठरत नाही जरी अनुवंशिकता असेल तर. परंतु समजा अनुवंशिकता नाहीच आहे तर जर तुमची वर्स्ट लाईफस्टाईल असेल तर मग तो साधारण बऱ्याच अंशी हा जरी अनुवंशिकता नसेल तरी तुमच्या लाईफस्टाईलमुळे सुद्धा हे आजार होऊ शकतात. आणि त्यातल्या त्यात जर अनुवंशिकता असेल त्या व्यक्तींनी तर या बाबतीत खूप अवेअर राहणं गरजेचं आहे, कारण हायपरटेन्शन, डायबेटीज आणि त्याच्यामुळे येणारा हार्ट अटॅक ह्या यंगस्टर्समध्ये कॉमन आहे.
ओके. आणि मॅडम, आता म्हणजे या सगळ्या घटकांबरोबरच आहाराचं असेल किंवा न्यूट्रिशन्सचं असेल तर या सर्वांचा कसा परिणाम होतो हृदयविकारावर, विशेषतः तरुणांमध्ये?
आता जसं मघाशी मी सांगितलं की आजकालची जी बदलती जीवनशैली, आपलं फास्ट लाईफ आहे, त्यामुळे आपण जंक फूड वगैरे खातो. मॅक्सिमम आजकाल जी मुलं येतात किंवा यंगस्टर्स किंवा मिडल एज, अगदी मी म्हणते 50 पण आपण मिडल एजमध्येच पकडू, यंगमध्येच पकडणार आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा असं येतं की जर त्यांचं आम्ही मॅपिंग करतो तेव्हा त्यांना व्हिटॅमिन B12 कमी असतं, व्हिटॅमिन D कमी असतं. म्हणजे आजच एक केस माझ्याकडे आली होती की IT सेक्टरमधला मुलगा 33 वर्षाचा, ज्याचं व्हिटॅमिन D 4 फक्त आहे, की जे नॉर्मल जरी त्या पेजवर लिहिलं असेल 30 ते 100 नॉर्मल आहे, पण मी अगदी सगळ्यांना पेशंटना सांगते की it should be above 75 to 80.
Okay.
हां, मग एवढ्या जर कमी प्रमाणात जर व्हिटॅमिन D असेल तर vitamin D is actually hormone आहे, त्याचा प्रत्येक सिस्टीमवर परिणाम होतो. B12 हे तुमचं ब्रेन टॉनिक आहे. मग अशा जर डिफिशियन्सी झाल्या की फोलिक ॲसिड कमी आहे, कॉमन म्हणजे महिला वर्ग आहे स्पेशली मुलींच्यामध्ये, की हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं 10, 9, 10, आणि पेशंटला म्हटलं ना की अरे तुमचं हिमोग्लोबिन कमी आहे, तर नाही हे माझं कायमच आहे. म्हणजे आपण गृहीत धरून चालतो की हे माझं कायमच आहे, पण हे पुढे जाऊन जे ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी जी हिमोग्लोबिनमध्ये ती कमी पडली तर हळूहळू सेल डॅमेज होणार आहे, त्याचा हृदयावर परिणाम होणार आहे, रक्तवाहिन्यांवर परिणाम होणार आहे. आणि जे आपण आजकाल जंक खातो त्याच्यात एकतर पहिले ते कॉन्स्टिपेटेड आहे, त्याने पोट साफ होणं, फायबर इंटेक त्याच्यात काहीच नाही.
नाही.
बरेच जण म्हणतात की हां आम्ही बर्गर खातो आणि त्याच्यामध्ये एक तो लेट्यूसचा आणि तो असा छान प्लेफी हिरवा रंगाचा एक पापड असतो आणि मग ठीक आहे आम्ही फायबर खातो, तेवढं फायबर तुमच्यासाठी इनफ नाही आहे.
येस. हां. येस.
त्यामुळे ह्या डिफिशियन्सीज ह्या राहणारच आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की जे यंगस्टार्समध्ये तेवढा अवेअरनेस नाही आहे.
ओके. हां, कारण ते वाटतंच हेल्दी, कारण ज्या हिशोबाने बरेचशा ठिकाणी किंवा आता मुळात जो सोशल मीडियाचा फेज चालू आहे तर रील्समध्ये वगैरे देखील पाहून असं वाटतं की नाही हे हेल्दी आहे, जे तुम्ही आता सांगितलं ते.
हां, एक्झॅक्टली.
आणि मॅडम, आता आपण जर बघितलं तर आपल्याला हृदयविकाराचा त्रास होतोय, त्याची काही लक्षणं किंवा मुळात जे वॉर्निंग साईन आपण म्हणतो तर ते कसं ओळखता येईल?
आता सगळ्यात मी कॉमन सांगते की यंगस्टर्स जर म्हटलं वयाच्या 25, 30, 30पर्यंत की आपल्याला एकतर तो अवेअरनेस नसतो की वी आर हेल्दी, आम्ही ॲक्टिव्ह आहोत, आम्ही असे आहोत, तसे आहोत. आणि बऱ्याचदा आपण असं की ॲक्सिडेंटली काही कारणाने आपण डॉक्टरांकडे जातो. म्हणजे समजा तुम्हाला डेंग्यू झाला, साधं फ्लूचा ताप आला, सर्दी ताप खोकला, जुलाब झाले, डॉक्टरांकडे जाता, डॉक्टर त्यानुसार औषधं देतात आणि त्यावेळी काही वेळा डिटेक्ट पण होतं. काही वेळा डॉक्टरांकडे इतकी गर्दी असते की ते फक्त म्हणतात हां ठीक आहे, ही औषधं घे, अँटीबायोटिक्स घे. पण मला असं वाटतं की ह्यात डॉक्टरांचा पण रोल आहे की नंतर त्याचं बीपी वगैरे तुम्ही व्यवस्थित बघा. मग असे काही अचानक डिटेक्ट होणारे पण काही लक्षण असतात की तो सहज गेला, त्याला कुठलंही लक्षण नाहीये, पण डॉक्टर म्हणतात बीपी जास्त आहे. मग त्या व्यक्तींच्यामध्ये मी सांगते की नाही, तू एक काम कर, तू एकाच डॉक्टरकडे 3 दिवस जा, 15-20 मिनिटं त्या क्लिनिकच्या बाहेर बैस आणि मग त्यांना बघायला सांग की बाबा आता माझं बीपी किती आहे, मग ठरव की बाबा तू खरंच बीपीचा पेशंट आहे का. अलार्मिंग साईनमध्ये एक असतं की जसं यंगस्टर्समध्ये ते निग्लेक्ट केलं जातं, जसं अस्वस्थ वाटतंय डॉक्टर, चिडचिडपणा वाढलाय, मला असं कशात रस नाहीये, किंवा धडधड होतीये, पाल्पिटेशन, किंवा काही पेशंटच्या मध्ये ॲज सच चेस्ट पेन असतं की बॅक पेन आहे, चेस्ट पेन आहे, काही जणांच्यामध्ये लोअर जॉ पेन पण येतं, पण बऱ्याचदा निग्लेक्ट होतं की माझ्या दाढेचं काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय म्हणून मला असं होतंय. तर अशी काही लक्षणं असतात. आणि सगळ्यात कॉमन लक्षण जे राहतं कॉमनली जे 80-85% पेशंटच्या मध्ये ते म्हणजे शॉर्टनेस ऑफ ब्रीथ, म्हणजे दम लागत असतो की असं खोल श्वास घेतला की मग मला डॉक्टर बरं वाटतं, किंवा मला इतकं अस्वस्थ वाटतं की कुठल्या कामात इंटरेस्ट नाहीये, थोडं काम केलं की मला पडून राहावं असं वाटतं, थकवा येतो लगेच, ही सुद्धा कार्डियक लक्षणं असू शकतात की जी जनरलाइज जर बघायला गेलं तर आपण निग्लेक्ट करतो. यंगस्टर्सकडून तर ते एकदम निग्लेक्ट केलं जातं.
हो, ॲक्च्युली. आणि आता म्हणजे हृदयविकारापासून बचाव करण्यासाठी मुळात तरुणांनी कोणती टेस्ट करणं गरजेचं आहे आणि कोणत्या वयामध्ये, म्हणजे जेणेकरून त्यांना कळेल की आपल्याला हृदयविकाराचा त्रास आहे?
एक्झॅक्टली. जसं मघाशी मी म्हटलं की ॲक्सिडेंटली डॉक्टरांकडे गेलाय दुसऱ्या काही कारणाने आणि मग डिटेक्ट झालं, त्या लोकांच्या मध्ये मात्र त्या डॉक्टरांनी आणि त्या पेशंटने पण तेवढा अवेअरनेस दाखवा आणि पटकन सगळ्या तपासण्या करणं गरजेचं असतं. पण युजली मी अशी म्हणते की 30पर्यंत जर तुम्हाला कुठली लक्षणं नाही आहेत आणि कुठं काही डिटेक्ट नाही झालं तर फारसं काही एवढं हे नाही. पण 30 नंतरच्या मात्र व्यक्ती म्हणजे हेच मी जेव्हा 15-16 वर्षापूर्वी जेव्हा असे काही व्याख्यानं द्यायचे किंवा पेशंटला सांगायचे तेव्हा मी सरळ म्हणायचे की नाही, तुम्हाला ह्या सगळ्या तपासण्या वयाच्या 50 नंतर करा. पण आता तो तसा राहिलेला नाही. त्यातल्या त्यात post covid status, covid infection असू दे, डेंग्यू, स्वाईन फ्लू, चिकनगुनिया, कुठलेही आजार होऊन गेल्यानंतर बऱ्याचदा रक्तवाहिन्या कडक होतात आणि हार्ट अटॅकचे चान्सेस वाढतात. तर त्यामुळे साधारण वयाच्या 30 नंतर ह्या तपासण्या झाल्या पाहिजेत. त्यातल्या त्या तपासण्यांच्या मध्ये सगळ्यांचं एक डोक्यात एक कॉमन गोष्ट असते ती म्हणजे कोलेस्ट्रॉल. मग cholesterol okay, I am okay असा अर्थ नाहीये.
बऱ्याच बाकीची काही कारणं आहेत, जसं मी म्हणते स्ट्रेस फॅक्टर आहे. जरी तुम्ही हेल्दी खाताय पण तुम्ही स्ट्रेस कॅरी करताय किंवा तुमचे जागरण होत आहेत, तुमची झोप व्यवस्थित होत नाहीये, असे सगळे लोकांच्या मध्ये हे होतं की त्यांच्या रक्तवाहिन्या कडक होत असतात. त्याचं जो आपण म्हणतो की ज्याला आपण म्हणतो की कार्डियक मार्कर्स, तर काही कार्डियक मार्कर्स आहेत ते युजली बघणं खूप गरजेचं राहतं. आणि मग त्याच्यात जर असेल तर ECG करा, ECGमध्ये चेंजेस असतील तर पुढची स्ट्रेस टेस्ट आहे, स्ट्रेस टेस्ट पॉझिटिव्ह आली तर मग पुढे इको करा, 2D echo, आणि मग पुढच्या गोष्टी राहतात. पण इमिजिएटली जर म्हटलं तर एक तुमचे किडनी प्रोफाईल, तुमचे शुगर व्यवस्थित आहे की नाही, you are not म्हणजे डायबेटिक आहात नाही, हिमोग्लोबिन कसं आहे, तिसरी गोष्ट lipid profile, liver function is also most important thing in the human being. बऱ्याचदा फॅटी लिव्हर चेंजेस हे पहिलं अलार्मिंग साईन असतं की तुम्हाला हार्ट अटॅकचे चान्सेस आता असणार आहेत. आणि मग त्याच्यानंतर पुढचं येतं ते म्हणजे कार्डियक मार्कर्स.
म्हणजे बेसिकली 30च्या एजपर्यंत तरी 30च्या एज नंतर तरुणांनी ही टेस्ट करणं गरजेचंच आहे.
हा करणं गरजेचंच राहतं. एव्हरी इयर करा शक्य झाल्यास.
ओके.
जर काही लक्षणं नसतील, तुमची लाईफस्टाईल असेल तर ॲटलिस्ट 3 वर्षानंतर एकदा तरी करावीच.
आणि मॅडम, तुम्ही गेल्या 17 वर्षांहून अधिक काळापासून या क्षेत्रात कार्यरत आहात. तुम्ही 8,000हून अधिक रुग्णांवर विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती केलेली आहे. तर मुळात तरुणांमध्ये हा हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी तुमच्याकडे काय उपाययोजना आहेत?
आता सगळ्यात महत्त्वाचं माझं प्रॅक्टिसच प्रिव्हेन्शनमध्ये आहे, to avoid the further complications of your BP and diabetes.
हो.
पहिली गोष्ट असते ती म्हणजे सिलेक्शन ऑफ the patient. कोणाला प्रिव्हेन्शनची गरज आहे आणि कोणाला नाही, ह्या गोष्टी पहिले डॉक्टरनी सिलेक्ट करणं. तर मग आता कसं राहतं, प्रिव्हेंटिव्ह प्रोग्राम्स आम्ही काही राबवतो याच्यामध्ये. तर प्रिव्हेंटिव्ह प्रोग्राममध्ये पहिली गोष्ट येते सगळ्यात महत्त्वाचं, जसं मगाशी मी तुझ्याशी बोलले की blood investigations are most important thing. मग त्यामध्ये जर समजा आढळलं की हा ह्याच्या रक्तवाहिन्या कडक आहेत, ह्याला हार्ट अटॅकचे चान्सेस आहेत, ह्याचं व्हिटॅमिन डी कमी आहे, ह्याचं व्हिटॅमिन B12 कमी आहे, तर त्या गोष्टीचं सप्लिमेंट करणं वगैरे हे एक भाग राहतो. दुसरा भाग राहतो तो म्हणजे काही ट्रीटमेंट पार्ट्सचा. तर ट्रीटमेंट पार्ट्समध्ये माझ्याकडे बऱ्याचदा काही वेळा आम्ही IV treatments देतो, काही अमायनो ॲसिड्स वगैरे ड्रीप देत असतो की ज्याचा परिणाम तुमच्या मेटाबॉलिझमवर होत असतो. तर मेटाबॉलिझम म्हणजे काय, तर BP diabetes ह्याला आम्ही मेटाबॉलिक डिसऑर्डर्स म्हणतो. म्हणजे तुमच्या चयापचयाची क्रिया कुठेतरी हॅम्पर झाली. It is not a पचन. मेटाबॉलिझम म्हणजे तुमच्या शरीरात जे काही खाल्लेलं असतं, आपली लाईफस्टाईल आहे, त्यातला जो चांगला भाग आहे की जो तुमच्या शरीराचं पोषण करणार आहे आणि जो खराब भाग आहे की जो वेस्ट आहे, त्याचा शरीराला उपयोग नाहीये, तो तुमच्या घामा वाटे, लघवी वाटे, संडास वाटे, ज्याला एक्सक्रिटरी सिस्टीम वाटे, तो बाहेर पडणं गरजेचं असतं. ती जर कुठेतरी क्रिया हॅम्पर झाली की त्याचा परिणाम तुमच्या ऑर्गनवर व्हायला लागतो आणि मग ऑर्गन्स डॅमेज व्हायला लागतात. तर हे पहिलं मॅपिंग करणं गरजेचं राहतं. दुसरं महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे ते जे IV treatment दिली जाते त्याच्यातून मेटाबॉलिझम सुधारलं जातं. काही न्यूट्रिशियस घटक जसं व्हिटॅमिन डी कमी आहे, B12 कमी आहे, त्याही गोष्टी आम्ही पेशंटच्या होतात. काही न्यूट्रिशनल ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स वगैरे पण दिले जातात. तिसरं महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आता यंगस्टर्समध्ये असणाऱ्या हायपरटेन्शनच्या बाबतीत चालते की एक कॉमन एक गोष्ट सांगते की बऱ्याच लोकांचा एक असा गैरसमज आहे, मुलांचा, नवीन पिढीचा ह्या, की मला बीपीची गोळी सुरू झाली तर मी आता डॉक्टर मला नको आहे ही बीपीची गोळी. तुम्ही नाही सांगू शकत की मला नको आहे किंवा आहे, हे डॉक्टर्स ठरवू देत. मग त्याला त्याचा अवेअरनेस घेणं, कारण बीपीची गोळी न घेतल्यामुळे जेवढे कॉम्प्लिकेशन्स आहेत तेवढी बीपीची गोळी घेऊन काही फारसे कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत. तर त्यामुळे हा अवेअरनेस त्यांच्यामध्ये डेव्हलप करणं, that is under prevention. तिसरी गोष्ट असते मग त्याला त्या त्यानुसार काही मेडिसिन्स वगैरे लागले तर कंप्लायन्स ह्याच्यामध्ये देणं. याच्यात महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे माझ्याकडे जे EECP म्हणून जे ट्रीटमेंट होतात, that is enhance external counter pulsation. हृदयाकडे जेव्हा रक्तपुरवठा जेव्हा खेचला जात असतो हृदयाच्या मसल्सकडे, त्याचवेळी वरून काही न्यूमॅटिक प्रेशर आपण एक्स्ट्रीमिटी, लोअर एक्स्ट्रीमिटीजवर आपण क्रिएट करतो. त्याचा परिणाम होतो की तुमचं जसा रक्तपुरवठा वरती वाढला जातो हृदयाकडे, तेव्हा तुमच्या शरीरात काही असे बदल घडतात, काही ग्रोथ फॅक्टर्स डेव्हलप होतात, काही नायट्रिक ऑक्साईड लेवल्स वाढत असतात. That causes अँजिओजेनेसिस. ते तुमच्या रक्तवाहिन्यांना बळ देतात, नवीन रक्तवाहिन्या, केशवाहिन्या तयार करण्यासाठी मदत करतात, हृदयाच्या मांसपेशीची ताकद वाढली जाते. मग अशा केसेस जर समजा अर्ली स्टेजमध्ये मला डिटेक्ट झालेलं आहे आणि I don't want to go for the further complications, doctor take some IV drips, take some EECP, ह्या गोष्टीमुळे होऊ शकतं. आणि 70% हा ट्रीटमेंट पार्ट असतो. मग 30-40% तुमच्या जीवनशैलीतला बदल. मग त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट असते तुमच्या झोपेचं गणित.
हो.
मग ते कसं बाबा, आम्ही झोपेच्या बाबतीमध्ये नुसतं नाही की 7-8 तास झोप घ्या असं सांगून मी कधी रिकामं सोडत नाही. का ती झोप महत्वाची आहे, झोप येण्यामागचं सायन्स काय आहे, कशा कशा गोष्टी घडतात शरीरात, हे पेशंटला व्यवस्थित समजून सांगितलं जातं.
हां.
मग तुमची लाईफस्टाईल असेल, आणि लाईफस्टाईल अशी नाही की तेलकट खाऊ नको, तुपट खाऊ नको, असं नाही आहे. प्रत्येकाचं हे फिगर आउट वेगळी आहे. कोणी शिफ्टमध्ये काम करणार आहेत, कोणी नाईट ड्युटीजमध्येच काम करणार आहेत, कोणाचा स्ट्रेस फॅक्टर खूप जास्त आहे, त्याला त्या त्यानुसार आपण एक गाईडलाईन देतो की जेणेकरून लाईफस्टाईल जर मॉडिफाय केली तुम्ही, ह्या EECP, काही IV treatment जर तुम्ही घेतल्या किंवा काही मेडिसिन्स प्रॉपरली हे केले, तर तुम्ही अर्ली स्टेजमध्ये सुद्धा हार्ट अटॅक टाळू शकता.
ओके. म्हणजे जीवनशैली असेल बदललेली किंवा पुरेशी झोप किती महत्त्वाचं आहे, या सर्व विषयावर तुम्ही खूप महत्त्वपूर्ण माहिती आम्हाला दिलेली आहे. जागतिक हृदय दिनाचं औचित्य साधून हृदयविकारावर, विशेषतः तरुणांमधील हृदयरोग याबाबत सविस्तर माहिती आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना मिळाली आहे. मॅडम, तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
Thank you, thank you so much. आणि सगळ्यांना जागतिक हृदयरोग दिनाच्या शुभेच्छा.
Thank you ma'am.